नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला जर नवीन अर्ज तुम्ही दाखल करत असाल, कारण की बघा संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे काही विधवा महिला आहेत, परिपक्व आहेत, घटस्फोटित आहेत, त्याचबरोबर वयोवृद्ध महिला आहेत, या सर्व योजनांचा लाभ घेत असतात. तसेच वृद्धापकाळ योजनेमधील वृद्ध जे माणसं आहेत किंवा मग बुजुर्ग मंडळी आहेत, त्याचबरोबर इतरही जे दिव्यांग वगैरे आहेत, हे सर्व मंडळी जे या योजनेचा लाभ घेत असतात, तर त्यांच्यासाठी ही जे कागदपत्र आहेत ही अतिशय महत्त्वाची आहेत. बरं, मी सर्व कागदपत्र तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर जे अतिशय तीन कागदपत्र आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत आणि ते तुम्हाला आताच काढून ठेवायला पाहिजे, कारण की मग नंतर त्यासाठी धावपळ नको, कारण की ते जे कागदपत्र आहेत हे काढण्यासाठी थोडा वेळ लागतो, टाईम लागतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं की हे कागदपत्र जे आहेत आधीच काढून ठेवायचे आहेत. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया की सर्व जे कागदपत्र तुम्हाला लागतात ते कोणकोणते लागतात आणि त्यामधील हे तीन कागदपत्र का महत्त्वाचे आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया ती महत्त्वपूर्ण तीन जे कागदपत्र आहेत, प्रमाणपत्र आहेत, सर्टिफिकेट्स आहेत, ही कोणती आहेत आणि तुम्हाला का काढावी लागतात. तर बघा मंडळी, संजय गांधी निराधार योजना ही जवळपास पंचेचाळीस वर्ष पुराणी जुनी योजना आहे आणि या योजनेचा लाभ हा महाराष्ट्रातील जी जनता आहे ही खूप वर्षांपासून घेत आहे. तसेच महाराष्ट्रातीलच नाही तर संपूर्ण देशामधील इतर राज्यांमध्ये सुद्धा या योजनेचा लाभ पुष्कळ असे लाभार्थी घेत आहेत. आणि ही जी योजना आहे ही केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत दोन्ही आहे आणि राज्याचा त्या ठिकाणी काही हिस्सा त्यांना निधीच्या मा माध्यमातून मिळतो, त्याचबरोबर केंद्राचा सुद्धा काही हिस्सा त्या ठिकाणी त्यांना मिळत असतो. तर आता बघा, या योजनेमध्ये जी कागदपत्र आहेत ते सर्वात आधी आपण जाणून घेऊया कोणकोणती आहेत. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला लागणार आहे ओळखीचा पुरावा. तर ओळखीचा पुराव्यामध्ये काय येतं, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म प्रमाणपत्र व इतर कोणतेही शासकीय ओळखपत्र जे की तुमच्या ओळखीसाठी लागणार आहे. तर हे कागदपत्र तुमच्याजवळ असतीलच, कारण की आधार कार्ड सर्वजण काढूनच ठेवलेले असतात, मतदान कार्डसुद्धा सर्वांचं असतेच आणि पासपोर्ट तर नसते म्हणा, पण शाळा सोडल्याचा दाखलासुद्धा त्यांच्याकडे असतो, जन्म प्रमाणपत्रसुद्धा असू शकते. तर अशा प्रकारचे हे तीन चार दाखले तुमच्याकडे अवेलेबल असतातच. त्याचबरोबर आहे जे महत्त्वाचं अतिमहत्त्वाचा जो दाखला आहे हा या दाखल्यांमध्ये येतोय जन्म जन्म दाखला तर आहे, उत्पन्नाचा दाखला. बघा, हे एक अति महत्त्वाचं कागदपत्र आहे. हे उत्पन्नाचा दाखला जो आहे हा तुम्हाला दर पाच वर्षांनी आपल्या योजनेशी संबंधित जे कागदपत्र आहेत किंवा तहसील कार्यालय इथं तुम्हाला न्यावा लागतो आणि तिथं त्यांना जमा करावा लागतो. आता उत्पन्नाचा दाखलाची जी अट आहे ही सुद्धा आता रद्द करण्यासाठी सरकारनं तुम्हाला माहीत असेल की वेळोवेळी सरकारला सांगण्यात आलेलं आहे. यासाठी बच्चूभाऊ कडू यांनी मोर्चे धरणे आंदोलनसुद्धा केलेले आहेत. तर ही अटसुद्धा एक या ठिकाणी लवकरच रद्द होणार आहे. म्हणजेच की तुम्हाला एक वेळ उत्पन्नाचा दाखला दिल्यानंतर नंतर दिल्या दिल्याची काहीही गरज राहणार नाही आहे. त्याचबरोबर दुसरं आहे दारिद्र्य रेषेखालील जे असते कुटुंबासाठी संबंधित पुरावा. बघा, दारिद्र्य रेषेखालील तुम्ही बी पी एल योजनेमध्ये जर असाल तर त्या कुटुंबाच्या संबंधित पुरावा जो असतो तो तुम्हाला द्यावा लागणार आहे किंवा मग तहसीलदार उपविभागीय अधिकारी यांनी दिलेला वार्षिक उत्पन्नाचा दाखला हा चालणार आहे. हे दोन कागदपत्र चालतील. तर या ठिकाणी तुम्हाला कोणतंही एक कागदपत्र त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, वयाचा पुरावासुद्धा तुम्हाला द्यायचा असते. त्यासाठी वयाच्या पुराव्यासाठी काय करावं लागणार आहे, जन्म दाखला तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट जे असते ते द्यावं लागणार आहे. त्याचनंतर शाळा सोडल्याचा दाखलासुद्धा चालणार आहे. मतदार यादीतील उतारा हे सुद्धा तुमच्यासाठी या वयाच्या पुराव्यासाठी चालणार आहे. शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्याने दिलेला वयाचा दाखला. बघा, शासकीय वैद्यकीय अधिकारी जे असतात, जे तुम्ही हॉस्पिटल्समध्ये जाता, सरकारी हॉस्पिटल्समध्ये, तिथून जे अधिकारी तुम्हाला दाखला देतील वयाचा तो सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. त्याचबरोबर बरोबर हा एक आणखीन अतिमहत्त्वाचा जो पुरावा आहे किंवा ज्याला आपण दाखला असं म्हणू, तर तो आहे राहण्याचा पुरावा, म्हणजे रहिवासी दाखला, म्हणजेच की डोमिसियल सर्टिफिकेट, म्हणजेच की त्या ठिकाणी आपण अधिवास सर्टिफिकेट असं सुद्धा त्याला म्हणतो. तर ग्रामसेवक तलाठी यांनी दिलेला रहिवास दाखला हा सुद्धा तुम्हाला अति महत्त्वाचा आहे. हा सुद्धा आता लवकरच तुम्ही काढून घ्या, म्हणजे पुढे तुमची तारांबळ उडायला नको. आणि त्यानंतर अधिकृत अधिवास प्रमाणपत्र जे असते, डोमिसियल सर्टिफिकेट, हे तुम्हाला अति महत्त्वाचं असते, हे काढून घ्या तुम्ही. म्हणजेच की डोमिसियल सर्टिफिकेट कोणचे असो एक तुम्ही काढून घ्या, ज्यामध्ये की ग्रामसेवकांनी दिलेला किंवा मग अधिकृत जे अधिवास प्रमाणपत्र आहे हे लागणार आहे. नंतर आहे इतर कागदपत्र. बघा, विधवा असल्यास पतीचा मृत्यूचा दाखला आणि विवाह प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला काढून घ्यायचं आहे, कारण की हे कागदपत्र जे आहेत अति महत्त्वाचे आहेत. अपंग असल्यास अपंगत्वाचे प्रमाणपत्र हे तुम्हाला सरकारी हॉस्पिटल्समधून मिळणार आहे. बघा, अपंगत्वाचे जे प्रमाणपत्र आहे हे खूप महत्त्वाचं आहे. अपंग असाल तर अपंगाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अपंगाचे प्रमाणपत्र काढणे खूप गरजेचं आहे आणि अर्जासोबत जोडणे खूप गरजेचं आहे, कारण की तुम्हाला आता माहीत असेल की सरकारनं अपंग जे लाभार्थी आहेत किंवा जे पात्रधारक आहेत त्यांना आता अडीच हजार रुपये दर महिन्याला मिळणार आहे. सरकारनं आता अनुदान वाढ केलेली आहे आणि म्हणून तुम्हाला हे सर्टिफिकेट खूप महत्त्वाचं राहणार आहे. अत्याचारित महिला असल्यास वैद्यकीय प्रमाणपत्र, जर कुणी महिला अशी अत्याचारित असेल किंवा कोणी बळजबरीने अत्याचार केलेला असेल तर अशा महिलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्रसुद्धा लागणार आहे, ते सुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहे, त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळतो. बँक खाते पासबुक हे तुम्हाला काढावंच लागणार आहे, कारण की त्या आता डी बी टी माध्यमातूनच तुम्हाला बँकेमध्ये तुमचे पैसे हे येणार आहेत. हे जे अनुदान आहे हे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असलेले असावे, हे सुद्धा तुम्हाला करायचं आहे, कारण की डी बी टी ॲक्टिव्ह असली तरच तुम्हाला हा निधी मिळणार आहे. कारण की आता डी बी टीच्या माध्यमातून सरकार डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये हे ज्या योजनेचे पैसे जे आहेत हे टाकता टाकत आहे, त्यासाठी तुम्हाला डी बी टी ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे. तर बघा हे एवढं सर्व कागदपत्र झालं. तर आता मी तुम्हाला यामधील तीन जे कागदपत्र असे सांगतोय की जे खूप महत्त्वाचे, अतिमहत्त्वाचे आहे. सर्वात आधी आहे बघा हयातीचे प्रमाणपत्र. तुम्ही जिवंत आहात की नाही हे दाखवण्यासाठी, हे सांगण्यासाठी हयातीचे प्रमाणपत्र ज्याला म्हणतो आपण, ते खूप महत्त्वाचं राहणार आहे आणि हे तुम्हाला लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे, म्हणजे पुढे तुम्हाला यासाठी धावपळ व्हायला नको म्हणून. तर हयातीचं जे प्रमाणपत्र आहे हे तुम्ही लवकर काढून घ्या, कारण की नव्याने अर्ज करत आहात तर तुम्हाला हे कागदपत्र जुळव जुळवावी लागणार आहेत. त्याचबरोबर आहे हयातीचा दाखला झालेला आहे, त्याचनंतर आहे उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला मी या अगोदरसुद्धा सांगितलं होतं, पण हे अतिमहत्त्वाचं आहे. उत्पन्नाचा दाखलासुद्धा तुम्ही काढून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठलेही जास्त धावपळ व्हायला नको. बाकीचे सर्टिफिकेट जे आहेत हे आपण काढून ठेवतोच, कारण की तुम्हाला माहीतच असेल की आधार कार्ड, मतदान card, bank passbook, bank account किंवा डी बी टी लिंक करणे हे आपण करून ठेवलेलं असतं, किंवा केलेलं नसेलही तर लवकर करून घ्या. त्याच्यानंतर आहे डोमिसियल सर्टिफिकेट, म्हणजेच की अधिवासी दाखला, रहिवासी दाखला ज्याला आपण म्हणतो. हे कागदपत्र, हे जे प्रमाणपत्र आहे हे सुद्धा अत्यावश्यक आहे, हे लवकरात लवकर काढून घ्या, कारण की आता अधिवास प्रमाणपत्र हे सरकारनं खूप महत्त्वाचं केलेलं आहे या या योजनेसाठी आणि हे तुम्हाला काढणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला धावपळ व्हायला नको. नवीन अर्ज जर भरत असाल तर तुम्ही लवकरात लवकर हे कागदपत्र काढून घ्या. तर हे तीन महत्त्वाचे जे कागदपत्र आहे हे काढून घ्या, कारण की बाकीचे कागदपत्र तुमच्याकडे असतीलही, नसतील तर ते सुद्धा काढून घ्या, परंतु ही जी तीन कागदपत्र आहे हे तुम्हाला लागणारच आहेत, म्हणून हे आतापासूनच काढून ठेवा, म्हणजे पुढे तुम्हाला जास्त तारांबळ तुमची व्हायला नको. आणि जे जुने लाभार्थी आहेत त्यांनीसुद्धा डोमिसियल सर्टिफिकेट काढून घ्या, अधिवासी दाखला जो आहे हा काढून घ्या, म्हणजे भविष्यात जर गरज भासली तर तुम्हाला हा लागणारच आहे. आता बघा अनुदान वाढ झालेली आहे, दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये अनुदान मिळणार आहे. आता हे लवकरच ए एकाच महिन्यातच हे अनुदान वाढ तुमच्या खात्यामध्ये येऊ शकते, म्हणजे ऑगस्ट संपल्यानंतर सप्टेंबरपासून हे जे अनुदान वाढ आहे हे तुमच्या खात्यामध्ये येऊ शकते. लवकरच याचा शासन निर्णय येणार आहे, कारण की सरकारनं जाहीर केलेलं आहे आम्ही दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये जे अनुदान वाढ आहे ही केलेली आहे. शासन निर्णय यायचा बाकी आहे फक्त. जसा हा शासन निर्णय येणार आहे आठ पंधरा दिवसामध्ये आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये पुढच्या महिन्यापासूनच हे जे वाढीव निधी आहे ह्या येणं चालू होणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.